नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यात 100% करा चहा पत्तीचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात 100% करा चहा पत्तीचा वापर. मग हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात चहा पत्तीचा वापर का करावा? हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात चहापत्तीचा वापर किती करावा? आणि जर हिवाळ्यामध्ये आपण गावरान कुक्कुटपालनात या ठिकाणी चहापत्तीचा वापर केला तर आपल्याला कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलं आहे आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सर्वांना आपलंच मानणार आहे. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करणं अत्यंत सोपं आहे आणि याच्यासाठी कसल्याही प्रकारची फीस पण लागत नाही. मग मला सांगा मित्रांनो, तुम्ही का सबस्क्राईब करत नाहीत? सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमचा सपोर्ट आम्हाला मिळणार आणि आम्ही पुन्हा ताकदीनं उभं राहणार. यामुळं सबस्क्राईब करून घ्यायचे. मग कसं करायचं सबस्क्राईब, या प्रश्नाचं उत्तर आहे या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या. तिथं आल्यानंतर लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्तम कोणता व्यवसाय असेल तर गावरान कुक्कुटपालनाचा, आणि ही सर्वोत्कृष्ट ब्रीड आहे. म्हणून तर मित्रांनो या हिवाळ्यामध्ये आपण गावरान कुक्कुटपालन करत आहात. काही जण करिअरचं ऑप्शन म्हणून या गावरान कुक्कुटपालनाकडे पाहत आहेत, काही जणांना या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, पण काही जणांचं त्या ठिकाणी अडचणीचा सूर माझ्यापर्यंत पोहोचला की सर आमच्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन अचानक कमी झालंय, यावर काही घरगुती उपाय सांगा, यावर काही गावठी उपाय सांगा. तर एक असा गावठी उपाय घेऊन आलो आहे की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार, ज्यामुळे आपल्या गावरान कोंबडीचं वजन देखील वाढणार. या उपायाचं नाव तुम्ही थंबनेल मध्ये बघितलं, टायटल मध्ये वाचलं की गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यात 100% करा चहापत्तीचा वापर. मग चहापत्तीचा वापर का करायचा, चहापत्तीचा वापर किती करायचा आणि चहापत्तीचा वापर केल्यानं खरंच गावरान कुक्कुटपालनात अंडे उत्पादन वाढणार का, याबद्दल सविस्तर माहिती आता घेणार आहोत. त्यापूर्वी तुमच्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी मदत व्हावी म्हणून ऑनलाईन ट्रेनिंग सेशनची योजना त्या ठिकाणी सुरू केली आहे. आणि जर तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग सेशन मध्ये जॉईन व्हायचं असेल आणि आमचं अचूक मार्गदर्शन प्राप्त करायचं असेल तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य, सगळा सपोर्ट, सगळी माहिती तुम्हाला मिळणार, ज्यामुळे तुम्हाला या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग कशा पद्धतीनं जॉईन व्हायचं तर तुम्हाला सांगतो, अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपण आमच्यासोबत जोडले जाऊ शकतात. आपण आमच्यासोबत जोडले जाण्यासाठी एकच काम करा, 8421826262 वर कॉल करा. तिथं कॉल केला की तुमचं लखन सरांशी बोलणं होईल आणि लखन सर सगळं समजावून सांगतील. त्यानंतर उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही कशी मदत करणार सांग, जसं की खाद्य खर्च कमी करणं, कोंबडीवर रोग येण्या अगोदर माहिती, आल्यानंतर माहिती, आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर, मार्केटिंगमध्ये पूर्ण सहकार्य. यामुळे चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताच माझा कुक्कुटपालक बांधव या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित राहणार नाही. पण त्याच्यासाठी पाहिजे मित्रांनो या ठिकाणी अचूक मार्गदर्शन. आणि हे अचूक मार्गदर्शन देणार कोण तर मित्रांनो आपण. जर तुम्हाला कमवायचा असेल, लाखोंचा नफा मिळवायचा असेल या ठिकाणी अचूक मार्गदर्शन, तर तात्काळ संपर्क साधा मित्रांनो 8421826262 वर. हा जो नंबर आहे मित्रांनो, हा नशीब पालटणारा नंबर आहे. हा जो नंबर आहे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देणारा नंबर आहे. म्हणून मित्रांनो मी तुमच्या होकाराची वाट बघत आहे. या रविवारी आपलं लाईव्ह सेशन आहे, माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून होकार असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तर मित्रांनो आता मूळ विषयाकडे येऊयात. मूळ विषय कोणता होता की बाबा हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनामध्ये चहापत्तीचा वापर 100% करावा. मग हिवाळ्यामध्ये जर गावरान कुक्कुटपालनात आपण चहापत्तीचा वापर केला तर फायदा काय होतो पहिले समजावून सांगतो. बघा मित्रांनो, हिवाळ्यामध्ये प्रॉब्लेम काय असतो की आजूबाजूच्या परिसरामध्ये थंडीचं प्राबल्य वाढलेलं असते आणि थंडी मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे कोंबडी काही स्वतःच्या शरीराला ऍडजस्ट करू शकत नाही आणि म्हणून कोंबडीच्या शरीरात सुद्धा थंडीचं प्रमाण वाढलेलं असते. यामुळे कोंबडीच्या शरीरात उष्णता टिकत नाही, गरमी राहत नाही, त्यामुळे कोंबडीचं अंडे उत्पादन तर कमी होते, कोंबडीचं वजन सुद्धा कमी होते आणि दुसरीकडे कोंबडी आजारी पडून एक्सपायर होण्याची सुद्धा शक्यता असते. या सर्व समस्यांचा एक उपाय म्हणजे गावठी उपाय म्हणजे चहापत्तीचा वापर. मग या चहापत्तीमध्ये असं काय असतंय की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढतंय, गावरान कोंबडीचं वजन वाढतंय आणि गावरान कोंबडीच्या शरीरावर याचा कोणताही दुष्परिणाम होत नाही आणि गावरान कोंबडीवर रोगराई देखील या ठिकाणी अजिबात येत नाही. मग या चहापत्तीचा वापर का, कधी, किती आणि कसा करायचा समजून घेऊयात. पहिल्यांदा बघा, चहापत्तीमध्ये असते काय. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे आपण चहा सर्वात जास्त कधी पितो? ज्यावेळेस आपल्याला थंडी वाजते, ज्यावेळेस आपल्याला वाटते की आळस आलेलं त्यावेळेस चहाचा आपण सेवन करतो. कोंबडी बाबतीत जर आपण उष्णतेचा, गरमीचा आणि थंडीचा एकत्रित विचार केला तर शरीरामध्ये उष्णतेची आवश्यकता, शरीरामध्ये गरमीची आवश्यकता आहे, बाहेरच्या थंडीपासून संरक्षणाची आवश्यकता आहे. आणि या सर्वांचं एकच उत्तर आहे मित्रांनो, चहा पत्ती. आणि ही जी चहा पत्ती याच्यात गरमी आहे, याच्यात उष्णता आहे, बाहेरच्या थंडीपासून आपल्या कोंबड्यांची सुरक्षा करण्याची देखील ताकद आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपण या ठिकाणी हिवाळ्यात चहापत्तीचा वापर करायला पाहिजे. आता किती प्रमाणात करायचं, तर चहापत्ती काय आपण आणला नवीन पुढान दिला असं करायचं नाही. तुमचे मित्र असतील ना हॉटेलवाले, त्यांच्याकडून चहापत्ती वापरून वापरून झालेली जी उरलेली चहापत्ती असती ती आणायची आणि डायरेक्ट कोंबड्यांना या ठिकाणी खायला घालायची आहे. आता किती प्रमाणात घालायची, तर सगळ्यात महत्त्वाचं या प्रश्नाचं उत्तर आहे की आपल्याला 15 ते 20 ग्रॅम प्रति कोंबडी याचा वापर करायचा आहे. यामुळं अंडे उत्पादन तर वाढणार, कोंबडीचं वजन तर वाढणार, कोंबडीच्या शरीरात उष्णता व गरमी एका लेवलपर्यंत वाढल्या कारणास्तव आजारांना देखील कोंबडी लवकर बळी पडणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कोंबडीच्या शरीरातलं खुडकपणा असतो तो लवकर येत नाही, खुडकपणा लवकर दूर होतो, ज्यामुळे आपोआप कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस होतो आणि यामुळे कोंबडीच्या अंडे उत्पादनात विक्रमी भर पडते. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला आपल्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढवायचे, आपल्या कोंबड्यांचं वजन वाढवायचे, आपल्या कोंबड्यांना आजारी पडू द्यायचं नाही, त्यांचा खुडूकपणा लवकर घालवायचा आहे, तर प्रति कोंबडी प्रति दिवस या हिवाळ्यामध्ये आपण 20 ग्रॅम जे चहापत्ती वेस्टेज गेलेली आहे ना तिचा वापर केला तर आपल्याला 100% होईल या ठिकाणी फायदा. तर मित्रांनो, ही होती संकल्पना. पण अशा छोट्या मोठ्या संकल्पना ज्या असतात, ज्या की घरगुती आहेत, गावठी, या सगळ्या विशेषणमध्ये सांगत असतो. आणि या संकल्पनांचा वापर करून माझे कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग, विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळी सदस्य आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. काय तुम्हाला देखील या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे? काय तुम्हाला देखील करिअरचा ऑप्शन म्हणून या व्यवसायात उतरायचं, जर उतरायचं असेल तर तुम्ही तात्काळ संपर्क साधा 84216262 वर. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये तुमची जॉईनिंग होईल आणि तुम्हाला सगळं सहकार्य या ठिकाणी केलं जाईल. मग मित्रांनो, हे तर झालं जॉईनिंगबद्दल. आता एक आणखीन महत्त्वाची गोष्ट की आपण मार्केटिंगसाठी सुद्धा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. 36 जिल्ह्यांचे ग्रुप आहेत बरं काय.
आणि या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होणं मोफत आहे. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर आत्ताच्या आत्ता तुम्ही संपर्क साधा 8421826262, नाही तर व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुम्हाला काय करायचं, नाव पत्ता आणि त्या ठिकाणी पिनकोड वगैरे टाकून पाठवायचं नाही, आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत आणि तात्काळ जॉईन करून घेतल्या जाईल. आता मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. त्यामुळं आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.